हाय, नमस्कार. तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मी स्वागत करते आपल्या the yummy mummy चॅनलवर. आजची आपली स्पेशल रेसिपी आहे तळणीचे झटपट असे होणारे मोदक. कधीकधी आपल्याला उकडीचे मोदक करायला हवा तसा वेळ नसतो, तेव्हा ही रेसिपी आपल्याला अगदी उपयुक्त ठरू शकते. तर चला मग आज बघूया कसे करायचे हे मोदक. इथे मी एक वाटी ओलं खोबरं घेतलेलं आहे. एक वाटी ओल्या खोबऱ्याला एक वाटी गूळ पुरेसं होतं. ज्यांना जास्त गोड आवडत असेल ते थोडं अर्धी वाटी अजून टाकू शकतात. खोबरं परतायच्या आधी मी त्यामध्ये अर्धा चमचा थोडंसं तूप टाकलं होतं. ॲक्च्युली आमच्याकडे तूप जास्त कोणी खात नाही म्हणून मी कमी प्रमाणातच वापर करते. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही जास्तही वापरू शकता. आता हे खोबरं आणि गूळ आपण एकत्रित व्यवस्थित पर परतून घेणार आहोत. गुळाला जोपर्यंत पाणी सुटून मिक्सचर छानपैकी एकजीव होत नाही तोपर्यंत आपण ते परतून घ्यायचं आहे. गूळ आणि खोबरं व्यवस्थित परतून घेऊया अगदी एकजीव होईपर्यंत. अगदी छान सुवास सुटला आहे दोघांच्या मिश्रणाचा. आता हे मिश्रण आपलं रेडी आहे. गॅस बंद करून ह्याच्यात मी वेलची पूड टाकली आहे. हे गव्हाचं पीठ मी ऑलरेडी मळून ठेवलं होतं. अगदी घट्टही नाही आणि सैलसरही नाही, अगदी त्याची पोळी लाटता येईल असं आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. आता ह्याची मी एक मोठ्या आकाराची पोळी लाटून घेऊन छोट्या वाटीच्या साहाय्याने पाऱ्या बनवून घेणार आहे. मला जास्त मोठे मोदक करायचे नव्हते म्हणून मी अगदी छोट्या वाटीनेच कट्स मारलेले आहेत. तुम्हाला हवं तसे तुम्ही साईज ठरवू शकता. आता ह्याच्यात आपण सारण भरून घेऊया. अगदी नाजूक हाताने काम करायचं आहे. हे मी सारण ह्याच्यात भरलं आहे. आता ह्याला आपण छोट्या छोट्या पाकळ्या पाडून घेऊ आणि अलगद हाताने हा मोदक आपण तयार करून घेऊ. ज्यांना सवय नाही आहे त्यांना सुरुवातीला थोडा प्रॉब्लेम होऊ शकतो, पण एकदा प्रॅक्टिस झाली की अगदी उत्तम मोदक तुम्हाला तयार करता येतात. हा अशा प्रकारे आपला छोटा मोदक अगदी छान तयार झालेला आहे. अशा प्रकारेच आपण बाकीचेही मोदक तयार करून घेऊ. छोटे मोदक दिसायलाही अगदी सुरेख दिसतात. मोदकांचं नाव घेतलं की काही जणांना ते अवघड वाटतं, पण काहीही अवघड काम नाही आहे. सुरुवातीला थोडाफार प्रॉब्लेम होतो, पण एकदा तुम्हाला सवय झाली की तुम्ही आरामात हे बनवू शकता अगदी इझिली. आणि ही रेसिपी मुळात इतकी सोपी आहे की ह्यात तुम्हाला काही टेन्शन घेण्याचंही काम नाही. पटापट अगदी होऊन जातात, उकड काढायची गरज नाही. अगदी झटपट असे तयार होतील अशी ही रेसिपी म्हणूनच मी तुम्हाला आज दाखवत आहे. अशा मोदक आता आपण बनवून घेतलेले आहेत. बघा किती छान अगदी सुरेख दिसत आहेत छोट्या आकाराचे. आता मी हे तेल गरम करून घेतलेलं आहे आणि ह्या तेलात आता आपण हे फ्राय करून घेऊ.
मीडियम फ्लेमवर व्यवस्थित तळून घेऊया आपण हे मोदक. अगदी छान खुसखुशीत लागतात. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. उकडीच्या मोदकांव्यतिरिक्त हा पर्यायही अगदी अगदी छान आहे. व्यवस्थित परतून घेऊया आपण सर्व साईडने आणि तळून घेऊया. अगदी झटपट तयार होतात हे मोदक. कुठलीही पूर्वतयारी करायची गरज नाही आहे तुम्हाला. मस्तपैकी खरपूस तळून घेऊया. आता हे आपले मोदक रेडी आहेत. आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊ. कलरही खूप छान आलेला आहे, गोल्डन. नेहमी नेहमी उकडीचे मोदक खाऊन जर कंटाळा आला असेल तर हा ऑप्शन ट्राय करायला काहीही हरकत नाही. तुम्हीही एकदा नक्की ट्राय करून बघा. आता आपण हे मोदक काढून घेऊया आणि बाकीचे जे राहिलेले मोदक आहे ते अशा प्रकारेच तळून घेऊ. हे जे मी आज प्रमाण तुम्हाला सांगितलं आहे, एक वाटी खोबरं आणि एक वाटी गूळ, यामध्ये तुमचे अकरा ते पंधरा मोदक अगदी सहजरित्या होऊन जातात, पण छोट्या आकाराचे. जर तुम्हाला मोठ्या आकाराचे बनवायचं असेल तर तुम्ही प्रमाण डबल घेऊ शकता. आता अशा प्रकारे तुम्हीही ट्राय करून बघा आणि मला कमेंट करून नक्की सांगा की कसे झाले आहेत मोदक. धन्यवाद.